हॅलो मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द
Sovereign. Sovereignचा मराठीत अर्थ सार्वभौम, स्वतंत्र, सर्वोच्च किंवा अंतिम सत्ता असलेला, सर्वश्रेष्ठ, सर्वसत्ताधीश, अनिर्बंध, स्वयंशासित, उत्कृष्ट, अत्यंत गुणकारी, रामबाण, सम्राट, राजा किंवा राणी होत आहे. Sovereignला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, Who holds sovereign power in the state? दुसरा वाक्य आहे, Is there a sovereign remedy for this condition? तिसरा वाक्य आहे, The Queen has sovereign power. चौथा वाक्य आहे, Parliament must always remain sovereign.
Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.